तर हॅलो नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आपल्या राजरतन व्हिडिओ व्लॉग्स मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी आलोय फार्म फ्रेश या ठिकाणी. तर फार्म फ्रेश या ठिकाणी आपला गाडी लोड करून अं, ठेवली होती मित्रांनो. इथं अं, आता पाच वाजता गाडी सोडून गेलो होतो, गाडी लोड करून ठेवली आहे पोरांनी. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, माझा भाऊ मला ड्रॉप करायला आलाय. आता इथून त्याला मी टाटा बाय काय बाय करणार आणि आता आपण गाडी बाहेर काढून लगेच निघणार आहे मित्रांनो. तर चला. तर मित्रांनो नेहमीप्रमाणे आपण पहिले गाडीला आपल्या डिझेल टाकून घेणार आहे. तर आपण आलोय पंपावरती मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता तिथं मोठमोठ्या आपल्याच मित्राच्या दोन्ही गाड्या येतात, त्या उभ्या आहेत. तर मित्रांनो आता आपण आलोय इंडियन ऑइलला, पाटील यांचं Alephata. तर सुरुवातीला आपण डिझेल टाकून घेऊया मित्रांनो. तर चला. तर मित्रांनो आज आहे तारीख एकवीस आणि आज डिझेलचा रेट आहे एक्क्याण्णव पॉईंट एकवीसच आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मी आलोय पेट्रोल पंपावरती डिझेल भरण्यासाठी. तर मित्रांनो आता आपण इथून गाडी फुल करून आपण निघणार आहे पुढच्या प्रवासाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ना, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो मी आलो होतो माळशेज घाटामध्ये. तर तुम्ही बघू शकता हे माळशेज घाट आणि भरपूर असं धुकं आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल थोडंफार टॉर्चच्या लाईटमध्ये. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो किती धुकं आहे. आणि मी चहा पिण्यासाठी आणि पाणी बॉटल घेतले मित्रांनो चार पाच. आपण इथे स्वस्त पाणी बॉटल मिळतात, आपण रेग्युलर थांबतो. तर चेकअप करून घेऊया मित्रांनो. गाडीच्या टायरमध्ये जरा हवा कमीच दिसतीये, या टायरमध्ये कमी आहे, हम्म, इकडचा ओके, राईट साईडचा आहे ना पाठीमागच्या टायरमध्ये हवा जरा कमी दिसते मित्रांनो. तर ओव्हरऑल लुकिंग सो गुड, फक्त मागच्या टायरमध्ये या हवा जरा कमी आहे, तर आपण ती भरून घेऊया आणि पुढे नेऊया. तर बघूया मित्रांनो कुठं आपल्याला हवेवाला आहे इथं, पण तो काय भरून देणार नाही रात्रीचा. तर बघूया मोरोशीमध्ये एक दुकान आहे, तिथे नेहमी आपण चेक करतोच, तर त्या ठिकाणी थांबूया आणि हवा मारून घेऊया. तर ओके, बाकी ओव्हरऑल चेकअप झाला मित्रांनो, तर आपण निघूया.
तुमचा वाचवून आलाय काय अकॅडमीला काय?
भाऊ आहे माझा.
कुठे?
औरंगाबाद.
हो. इथे पण आहे अकॅडमी.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता रात्रीचं किती धुकं आहे. लाईटमध्ये पुढची गाडी दिसत नाही, काही नाही. एक दहा मीटरच्या अंतरावरचं सुद्धा काहीच दिसत नाही मित्रांनो. इतकं धुकं असतं Malshej घाटामध्ये, ज्या ठिकाणी पाऊस कमी असतो त्यावेळेस. आणि पाऊस जर असेल, पाऊस आणि धुकं दोन्ही पण कधी कधी इतकं डेंजर सिच्युएशन असते ना मित्रांनो घाटातली, खूप डेंजर असते, खूप काहीच दिसत नाही. नवीन माणसाला तर कसंच सुधारणार नाही.
हा, फोन करतो.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही एक शंभर मीटरच्या अंतरावर धुकं कसं होतं आणि लगेच धुकं गायब झाले. दिसतंय का नाही? क्लीन क्लिअर एकदम. थांबा एक मिनिट, व्हाईट लाईट लावून दाखवतो तुम्हाला. बघा, दिसतंय का? एकदम क्लीन अँड क्लिअर झाले. तुमचे काम लय अवघड असतं बाबा, जपून करायचं तुम्हाला. फील्डवर आहे का? ऑफिसमध्ये? फील्डवर नाही ना?
ट्रान्सफॉर्म असतात ना आपले, ट्रान्सफॉर्म चेकिंग करून पाठवायचे.
तर मित्रांनो, आपण पोहोचलोय मोरोशी या ठिकाणी. मोरोशीच्या हॉटेलच्या शेजारीच हे टायरवाला आहे मित्रांनो. तर इथं टायरला, चारही टायरला आपण हवा मारून घेतली आहे व्यवस्थित आणि पुढं निघालो.
पाठीमाग. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय. आता कुठं पोहोचलोय? आता आपण शहाडच्या ब्रिज वरती आहे मित्रांनो, रेल्वे स्टेशन ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता इथं फुल ट्रॅफिक लागलेलं आहे ब्रिज वरती. लय खड्डे आणि रस्ता खूप खराब होता मित्रांनो. तर फायनली मित्रांनो तो बघा, तो भैया आला होता. त्यांनी काय केलं माहितीये का, त्यांनी वरती आला मशरूम वगैरे, मशरूम आणि कढीपत्ता हे टाकून घेतले आता. आणि आता इथून निघालोय मी पुढं. तर चला. फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय. आता आपण पोहोचलोय मुलुंड या ठिकाणी आणि इथंच ॲटमॉस्फिअर म्हणून सोसायटी आहे. सोसायटी म्हणजे खूप मोठा टावर आहे, पंचवीस तीस मजली टावर आहेत मित्रांनो इथं. तर आता फायनली किती वाजलेत माहिती आहे का मित्रांनो? तर तुम्ही बघू शकता आता रात्रीचे वाजलेले आहेत, सकाळचे म्हणजे चार वाजून सत्तावन्न मिनटं झालेत मित्रांनो. दोन वाजता आपण Kalyan मध्ये होतो. Kalyan मधून आपण काय केलंय, थोडंसं भाजी, मशरूम आणि तुम्ही बघू शकता हे कडे आपलं काय गवती चहा वगैरे हे Kalyan मधून आपण कलेक्ट केलं आणि तिथून निघालो होतो आपण एक साडेतीन वाजता. तर आपण पोहोचलो आता पावणे पाच वाजलेले आहेत सकाळचे. तर मित्रांनो आता वाट बघतोय, ते पोरं येतात, इथले डिलिव्हरी बॉय येतात आपल्या फार्म फ्रेशचे कर्मचारी आहेत ते. तर ते येत आहेत, ते त्यांची वाट बघतोय मित्रांनो. तर एकंदरीतच प्रवास खूपच खडतर झालाय, कारण की माळशेज घाटामध्ये पाऊस तर नव्हता तेवढा, तुम्ही पण बघितले, धुकं होतं थोडंफार. आणि पुढं नगर Kalyan हायवेचं काम चालू असल्या कारणानं खूपच रस्त्यामध्ये खड्डे होते मित्रांनो, त्यामुळे यायला खूपच त्रास झाला आहे. गाडीचे फार हाल झालेत, कारण गाडीत लोड पण आहे आणि मोठमोठाले कमरा एवढ्याले खड्डे होते, त्या खड्ड्यांमध्ये धडाधड आपटत आलेली गाडी. तर एकंदरीतच प्रवास खूप छान झाला आहे. आणि आता बघूया दिवसा तुम्हाला दाखवतो बत्तीस मजली टॉवर कसं असतंय ते. तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा आणि काही सजेशन असतील तुमचे ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर वाट बघतोय मित्रांनो त्यांची, ते आल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच त्यांच्याशी गाडी घालून देईल. तर फायनली मित्रांनो किसान फार्मचे कर्मचारी आलेत. तर तुम्ही बघू शकता staff member one two three. Hi Vijay, how are you?
I fine.
Fine with fine. तर मित्रांनो त्यांचा आता आग्रह झाला चाय प्यायचा आहे, ते पण कुल्लडमध्ये. कुल्लडमध्ये प्यायचं आहे का काचाच्याच ग्लासात प्यायचं आहे?
कशी लपतोय?
तर मित्रांनो
ह्याला दाखव ह्याला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.
हा लपतोय.
आणि हा आहे माझा मित्र शशी. शी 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 शशी, एकदा अबे सबस्क्राईब करायचं सांग लोकांना. तिच्या आईला हा तर खूप मोठा सेलिब्रिटी झाला, तोंड दाखवत नाही बघ.
अरे चाय बदल दाखव.
तर बघू शकता मित्रांनो, खूपच लाजाळू असा मुलगा आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.
जर कोणी याच्यासाठी पोरगी असेल तर नक्कीच कमेंट बॉक्स मध्ये आहे ना सांगा. आपल्या मित्राचं लवकरच साधू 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 करायचंय, उरकून टाकायचंय. तर तुम्ही बघू शकता नवरा मुलगा कसा आहे, बघून घ्या एकदा. पण नवरा मुलगा लाजाळू लय. हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आम्ही झोपलो होतो अर्धा तासासाठी. तर तुम्ही बघू शकता आता हे दुसरा स्टॉल लावण्यासाठी आम्ही आलो होतो. दोस्ती दोस्त काय रे, कुठला अपार्टमेंट आहे? ड्रीम्स या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता किती उंच उंच बिल्डिंग आहेत या ठिकाणी. किती किती उंच आहे बघा मित्रांनो. तुमचा भाऊ आलाय मित्रांनो. तर झोपलो होतो मित्रांनो इथं. तर आता एकंदरीतच आता मी उठणार आहे. दिवस पण निघालाय.
तर मित्रांनो, आता स्टॉल झालेत खाली करून, आता चाललोय डिलिव्हरी द्यायला. आसपास मुलुंड वेस्ट ईस्ट या ठिकाणी डिलिव्हरी द्यावं लागत असतात मित्रांनो. तर भरपूर ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक असणारच आहे शंभर टक्के, कारण सकाळ सकाळची वेळ आहे, सात वाजलेले आहेत मित्रांनो.
हे आता बंद कर.
तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे कबूतर इथं दाणे खात आहेत. तर मुंबईमध्ये भरपूर असे कबूतर आहेत आणि कबुतराचा विषय भरपूर असा चालू आहे आता. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे किती उंच उंच बिल्डिंग आहेत आणि या ठिकाणीच मी आलेलो आहे. तर फायनली मित्रांनो सर्व डिलिव्हऱ्या देऊन झाल्या आणि आता आपण चाललो चहा पिण्यासाठी. चहाच्या स्टॉलवरती आलोय मित्रांनो. आता सर्वांना इथं चहा घेणार आम्ही आणि इथून लगेच आपण गाडीचे स्टॉल भरण्यासाठी आपण परत त्या दिशेने निघणार आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ इथेच संपूया, इथेच ड्रॉप करूया, इथेच एंड करूया मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, सर्वांचे आभार आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया.